नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये एक अतिशय रुचकर आणि भरपूर पोषक मूल्य आणि व्हिटॅमिन्स असलेली अशी भाजी म्हणजे चाकवताची भाजी कशी करायची ते आपण बघणार आहोत. चाकवताची भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. आज आपण ताकातली भाजी, पातळ भाजी करणार आहोत चाकवताची. कोणी कोणी याला चाकवताचं सांबार असंही म्हणतात किंवा चाकवताची कढी असंही म्हणतात. व्हिटॅमिन्स ए, बी, सी अगदी भरपूर प्रमाणात या भाजीमध्ये असतं. लोहाचंही प्रमाण भरपूर आहे. पोटामध्ये गॅस होणे, पोट फुगणे अशा समस्यांवर या भाजीचा खूप चांगला उपयोग होतो. काविळीमध्ये तर मुद्दामहून चाकवताची भाजी खायला सांगतात. अशी ही बहुगुणी चाकवताची भाजी ताकातली अतिशय रुचकर होते. अगदी नुसती वाटीत घेऊन प्यायला सुद्धा छान लागते. अशी ही भाजी करायला सोपी आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण चाकवताची ताकातली पातळ भाजी करतोय. त्यासाठी बाजारातून चाकवत आणला. कोणतीही पालेभाजी अतिशय स्वच्छ धुवावी लागते, कारण माती खूप असते या भाजीला. तशीच या चाकवताची भाजी काल मी आणली बाजारातून. बघू शकता अशा पद्धतीची पानं असतात. स्वच्छ पानं जी असतात, ज्याला भोकं पडलेली नाहीत, अशी सगळी पानं घ्यायची. अशी भाजी खुडून घ्यायची, कोवळी देठं सुद्धा, आणि नंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग नंतर चिरायची. धुवायची म्हणजे काय करायचं, पानं पाण्यामध्ये एक 5-10 मिनिटं बुडवून ठेवायची, म्हणजे माती सगळी खाली निघून बसते आणि मग वरची वरची पानं काढून पुन्हा स्वच्छ धुवून भाजी अगदी बारीक चिरून घ्यायची. कोणतीही पालेभाजी याच पद्धतीने धुवायची आणि चिरायची. इथे मी भाजी चांगली धुवून स्वच्छ नंतर चिरली आहे बारीक आणि आता आपण ती निथळत ठेवलेली आहे. या भाजीत घालण्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहेत. ते एक अर्धा तास भिजत ठेवले होते शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ 1 टेबलस्पून घेतली आहे. दाणे आणि डाळीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. इथे मी 1.5 ते 2 टेबलस्पून एवढं हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे ताकाला पीठ लावण्यासाठी. कोथिंबीर भरपूर घालायची बारीक चिरलेली. आल्याचं किस घेतलेलं आहे अर्धा टीस्पून. ऑप्शनल आहे, पण कोणत्याही ताकाच्या पदार्थाला आल्याचा वास खूप छान लागतो. 2 हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत. मीठ आपल्याला स्वादानुसार घालायचं आहे. साखर 2 टीस्पून घेतलेली आहे. थोडीशी गोडसर चव, त्यामुळे त्या भाजीला रुचकरपणा जास्त येतो. पाव टीस्पून भाजून केलेली जिरे पूड आहे.
पाव ते अर्धा टीस्पून लाल तिखट घालायचं. तिखटाचं आणि हिरव्या मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. इथे मी 4 वाट्या ताक घेतलेलं आहे. घरी लावलेल्या दह्याचं ताक घुसळून ठेवलेलं आहे. आता आपल्याला पहिल्यांदा कुकरमध्ये डाळ, दाणे आणि भाजी कुकरमध्ये 2 शिट्ट्या करायला ठेवायचे. बारीक चिरलेली चाकवताची भाजी कुकरमध्ये शिजायला लावतोय आपण. कुकरच्या डब्यात काढून घेऊया. कुकरच्या डब्यात आपण चिरलेली भाजी घातली आहे, त्यात थोडंसंच पाणी घालणार आहे. अर्ध भांड पाणी घातलंय आणि या बाउलमध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि दाणे असं घातलेलं आहे. ते खाली ठेवणार, त्याच्यावरती कुकरचा डबा भाजीचा ठेवते आणि आपण 2 शिट्ट्या करून घेऊया. कुकरचं प्रेशर उतरलंय. 2 शिट्ट्या झाल्यावर आपण गॅस बंद केला होता. प्रेशर उतरलंय. वा, भाजीचा डबा बाहेर काढून घेते. त्यातलं पाणी बाजूला काढून नंतर आपल्याला ते घोटून घ्यायचंय. हेही बाहेर काढून घेते. छान शिजलेलं आहे. हे पाणी बाजूला काढून घेऊया, टाकून द्यायचं नाही. हे पाणी नंतर आपण भाजी उकळताना घालणार आहोत त्याच्यात. आता हे जे डाळीचं पीठ आपण 2 टेबलस्पून काढून घेतलंय, त्यातलं थोडं आधी घालते, परत अजून जास्त घालावं वाटलं तर घालीन. हे भाजीमध्ये घालून ते घोटायचंय, त्यासाठी आपण जास्तीचं पाणी बाजूला काढून घेतलं. पाण्यासकट जर का आपण घोटायला गेलो तर पानं वेगळी, पाणी वेगळं अशी ती भाजी होते. आता हे याच्यामध्ये घोटून घेतलं की छान सगळी भाजी एकजीव मिक्स होऊन येईल. छान भाजी घोटून झाली आहे बघा. अजूनही आता हे उरलेलं डाळीचं पीठ त्यात घालते आहे. 2 टेबलस्पून एवढं डाळीचं पीठ आपल्याला पूर्ण लागलेलं आहे. भाजीबरोबर शिजायला ठेवलेले डाळ आणि दाणे हे पण आता घालूया ह्याच्यात. ते शिजवतानाचं पाणीही घालायचं, त्या पाण्यामध्ये सगळे विटॅमिन्स उतरलेले असतात, टाकून द्यायचं नाही कधीही पाणी. आपण इथे 4 वाट्या ताक घेतलं होतं, ते ताक मी याच्यामध्ये घालते आहे. 1 वाटीभर ताक शिल्लक ठेवलंय, नंतर वाटलं तर घालीन.
मस्त काय सुंदर दिसतेय ना भाजी. 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालंय. मोहरी चांगली तडतडली की जिरं घालूया. त्यानंतर हिंग घालते आहे थोडासा. नेहमीसारखीच मोहरी, जिरं, हिंग, हळदीची फोडणी करायची. मी हिरव्या मिरचीचा ठेचा आणि आता ही जी भाजी आपण सगळी मिक्स करून घेतली आहे ते सगळं घालते मी याच्यामध्ये. आता उरलेलं बाकीचं साहित्य घालूया. लाल तिखट, तिखटाचं प्रमाण मी म्हटलं तसं आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं. जिरेपूड, आल्याचा किस, फार छान स्वाद लागतो आल्याचा. साखर घालूया, मीठ, थोडी कोथिंबीर शिजताना घालते. सगळं ढवळून घेऊया आणि छान उकळी येऊ देऊया. आपण मगाशी भाजी शिजलेलं जे पाणी बाजूला काढलं होतं तेही त्यात घालते आहे. ताक पण आपण बाजूला ठेवलं होतं ते सुद्धा त्यामध्ये घालते आहे. मस्त बघू शकता काय सुंदर रंग आलाय भाजीला आणि वासही खूप छान सुटलेला आहे. आता त्याला छान उकळी येऊ दे. आपली चाकवताची ताकाची भाजी छान तयार झाली आहे बघा. मस्त रंगही सुंदर आलाय आणि छान मिळून आलेली आहे. आपली चाकवताची चविष्ट रुचकर भाजी करून तयार झाली आहे. जेवढी सुंदर दिसते तेवढीच ती चविष्ट आणि रुचकर आहे. आपल्याला रोज रोज वरण भात, आमटी भात खायचा कंटाळा आला तर कधीतरी असं चाकवताची ताकातली भाजी किंवा चाकवताचं सांबार करून त्याच्याबरोबर मस्त गरम गरम भात, वरती तूप, वा काय सुंदर बेत आहे नाही का. असा छान वाटतो रात्रीच्या वेळेस गरम गरम भात खायला. तुम्ही पण या पद्धतीने चाकवताची भाजी नक्की करून पहा आणि मला कमेंट द्या.
तुम्ही या पद्धतीने भाजी केलीत की मला कमेंट्स द्यायला विसरू नका. तुम्हाला जर माझा आजचा चाकवताच्या ताकातल्या पातळ भाजीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा स्वादिष्ट रुचकर रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.